ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Kondhwa police station, Pune शहर, दिनांक 20 मार्च 2025 रोजी रुपये 12,58,100 रुपये किमतीचा चोरीस गेलेला मुद्देमाल फिर्यादींना परत दिलाय.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
तक्रारदार प्रवीण कुमार माणिकचंद लोढा, राहणार Heaven Park Society, plot number 203, Adarsh Hospital समोर, कोंढवा, पुणे यांच्या राहत्या घरी झालेल्या घरफोडीमध्ये तक्रारदार यांच्या घरातील सोन्याची चेन वजन 23 ग्राम, चेन वजन 10 ग्राम, सोन्याची अंगठी वजन 10 ग्रॅम, सोन्याचे मंगळसूत्र वजन 46 ग्राम, सोन्याचे मंगळसूत्र वजन 25 ग्राम, सोन्याच्या चार बांगड्या वजन 30 ग्रॅम असे एकूण 15 तोळे ग्राम वजनाचे 10,65,600 रुपये किमतीचे दागिने चोरी गेले होते. सदर बाब कोंढवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 67/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331, 3, 331, 4, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींकडून अटकेदरम्यान मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तक्रारदार रईसा सादिक शेख, राहणार नुरेन हाईट, प्लॉट नंबर 30/302, विमाननगर, विजय सेल्स समोर, कोंढवा, पुणे यांच्या राहत्या घरी झालेल्या घरफोडीमध्ये तक्रारदार यांच्या घरातील सोन्याची बोरमाळ वजन 5 ग्रॅम, सोन्याच्या कानातील रिंगा वजन 5 ग्रॅम, सोन्याची अंगठी 2 ग्रॅम, सोन्याचा नेकलेस वजन 15 ग्रॅम, सोन्याचे गंठन वजन 4 ग्राम, सोन्याची अंगठी वजन 2 ग्रॅम असे एकूण 3.5 तोळे वजनाचे 1,92,500 रुपये किमतीचे दागिने चोरीला गेले होते. सदरबाबत कोंढवा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 39/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 331, 3, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असता आरोपींकडून अटकेदरम्यान मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाने वरील नमूद अर्जदार प्रवीण कुमार माणिकचंद लोढा, अर्जदार रईसा सादिक शेख यांना 18.5 तोळे वजनाचे एकूण 12,58,100 रुपये किमतीचा मुद्देमाल माननीय डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस आयुक्त, परिमंडल 5, पुणे शहर यांच्या हस्ते धनंजय कुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वानवडी विभाग, पुणे शहर, विनय पाटणकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कोंढवा पोलीस ठाणे, अब्दुल शेख, पोलीस निरीक्षक, गुन्हे, कोंढवा पोलीस ठाणे यांच्या उपस्थितीत परत करण्यात आला आहे. याप्रमाणे कारवाई माननीय अमितेश कुमार सो पोलीस आयुक्त, पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा सो पोलीस आयुक्त, माननीय मनोज पाटील सो अप्पर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
मी प्रवीण कुमार लोढा, राहणार कोंढवा बुद्रुक, खडी मशीन चौक, हेवन पार्क सोसायटी. माझ्याकडं 25 जानेवारीला सकाळी घरफोडी झाली.
अंदाजे माझं एक 7.5-8 लाख रुपयाचं सोनं आणि थोडीफार कॅश असं मुद्देमाल सगळा गेलेला होता. मी रात्री 12 वाजता 112ला फोन करून सदर घटना कळवली. काही मिनिटाच्या आत मला प्रतिसाद मिळाला. कोंढवा पोलीस स्टेशनचे सर्व वरिष्ठ अधिकारी वगैरे माझ्याकडं अर्धा एक तासाच्या अंतरात सगळे पोहोचले. बऱ्यापैकी त्यांनी सगळं चेकआउट केलं. फॉरेन्सिक टीम पण आली, त्यांनी ते फिंगरप्रिंट वगैरे घेतले चोरांचे आणि प्रयत्न केला त्यांनी. मला एक सहाव्या सातव्या दिवशी पोलीस स्टेशनमधून कळालं की आपली घरफोडी केलेला व्यक्ती सापडलाय आणि मुद्देमाल पण सापडलाय, तुम्ही पुढची प्रोसेस करून घ्या. कोर्ट प्रोसेसमध्ये पण सहकार्य केलंय वरिष्ठांनी, सर्व गुन्हे शाखेच्या सर्व अधिकाऱ्यांनी आणि कोंढवा पोलीस स्टेशनच्या पण सर्व अधिकाऱ्यांनी. मी त्यांचं आभार एकदम मनपूर्वक व्यक्त करतो. एकतर मी माझ्या वयाच्या हिशोबाने हा अनुभव जो घेतलाय तो म्हणजे कोणाला कोणाला येऊ नये असं मला तरी वाटतं, कारण मी एक दोन घटना 8 दिवसात माझ्या लाईफमध्ये घडल्यात. एक तर मी माझ्या वडिलांना 19 जानेवारीला माझे वडील मला सोडून गेले आणि त्या धक्क्यातून आम्ही बाहेर येत नव्हतो तोपर्यंत 5-6 दिवसानंतर ही घटना घडली 25 जानेवारीला. तर मी सर्व कोंढवा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी खूप सहकार्य करून आमच्या ह्या गोष्टीसाठी भरपूर त्यांनी मेहनत घेऊन आमचे जे काय मुद्देमाल होता तो मला व्यवस्थित परत मिळाला. मनपूर्वक धन्यवाद.
मी रईसा सादिक शेख. माझ्या मुलीचं लग्न होतं. 18 नोव्हेंबर रोजी माझ्या मुलीचं लग्न झालं. लग्न होऊन 2 महिने झाले म्हणून मी माझ्या मुलीला घेऊन आले ते कोंढवा पारगेनगर साई सर्व्हिस इनामनगर इथं मी राहते. इथं माझं घर आहे. तिथं मी माझ्या मुलीला घेऊन आले होते. ज्या दिवशी आणले माझ्या मुलीला, 10 जानेवारीला मी घरी घेऊन आले आणि 12 जानेवारीला संध्याकाळी 6 वाजता माझ्या घरी चोरी झाली. त्यामुळे मी कंप्लेंट केले लगेच. हा, 112 नंबरला मी फोन केले. लगेच तातडीने सगळं माझ्या पोलीस कोंढवा पोलीस स्टेशन इथले सगळं माझे सहकारी पोलीस लोकांनी सगळं येऊन माझ्या घरी येऊन सगळं सहकार्य करून माझे आमच्या इथे जिथं जप्त झालेले आहे ते सगळं रेकॉर्ड केले, फोटो काढले, सगळं जिथं जागेत जे जे झालेले आहे सगळं हे करून मला सहकार्य केले. आणि माझा या पोलिसांच्या ह्याच्यावर खूप गर्व आहे आणि विश्वास पण आहे, भरपूर विश्वास आहे, कारण आम्हा गरिबांसाठी एवढं त्यांनी केलं, आम्हाला खूप खूप प्राऊड असं फील होत आहे. आणि मी त्यांचं कितीही आभार व्यक्त केले तरी ते मला कमी आहे, कारण आम्हा गरिबांचे कैवारी म्हणून हे पोलीस स्टेशनचे सगळे लोक मला येऊन सहकार्य केलेत, त्याच्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते. आणि रमजानच्या या 20व्या रोजी आम्हाला हे दिलं त्यांनी. एवढं रमजानचं पाक महिना आहे आणि आम्हाला हे दिलेत, हे आम्ही गर्व पण करू शकतो आणि आमच्या वेदना पण आम्हाला त्यांना सांगू शकत नाही, असं माझं हे आहे. एवढं बोलून मी माझं सांगते.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.